नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तर उद्या आहे बारा ऑगस्ट. तर उद्या आलेला आहे श्रावणी सोमवारचा दुसरा श्रावणी सोमवार. तर या दिवशी आपण पूजा कशी करावी? भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर आपण अनेक वस्तू वापरून अभिषेक करतो. पाण्याने अभिषेक करतो, पंचामृताने करतो, दुधाने करतो आणि मधानेही आपण अभिषेक करतो. तर अशा अनेक वस्तूंनी आपण भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक करत असतो. भगवान शंकरांच्या पिंडीवर फक्त पाण्याने आपण अभिषेक केला तरीही भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतात. तर श्रावण सोमवारच्या दुसऱ्या सोमवारी भगवान शंकरांच्या पिंडीवर अशी एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. तर ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरातील रोगराई, घरातील बाधा, आजारपण कमी होईल. तसेच सेवाही आपल्याला काही करायची आहे. तर कोणत्या सेवा करायच्या आहे आणि कोणती वस्तू आपल्याला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर उद्या दुसऱ्या श्रावणी सोमवारी अर्पण करायची आहे, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, सर्वप्रथम आपण उद्या सेवा काय करायच्या, तर बघा शिवलीलामृताचा तेरावा अध्याय पठण करायचा आहे. यासोबतच ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही करायचा आहे. तर हा संपूर्ण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि त्यामुळे या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्याला होईल तितक्या ज-, जास्तीत जास्त सेवा आपल्याला भगवान शिवशंकरांच्या करायच्या आहे. तर बघा, पहिल्या श्रावणी सोमवारी आपण ज्याप्रमाणे भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक केला आहे तर त्याचप्रमाणे आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर या सोमवारी शिवामूठ ही तीळ आहे. तर ज्यावेळी तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर पाण्याने अभिषेक करता तर त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचं पट जपही करायचा आहे. तर महिलांनी ओम नमः शिवाय या न मंत्राचा जप करायचा आहे आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच शिवमहिम्न स्तोत्र हे आपल्याला पठण करायचे आहे, रुद्राध्याय पठण करायचे आहे. महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा जितका तुम्हाला जमेल तितकाही तुम्ही पठण करू शकता. शिव गायत्री मंत्राचाही तुम्ही जप करू शकता. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर आपल्याला या एका वस्तूने पिंडीवर अभिषेक करायचा आहे. तर याने घरातील आजारपण, रोगराई जाईल. तर आपल्याला गंगाजलाने भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर थोडंसं का होईना गंगाजल आपल्याला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि गंगाजल नसेल तर तुम्ही भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर पाणी जे पहिलं अर्पण केलं आहे तर ते पाणी अर्पण केल्यानंतर ते गंगाजल होतं, तर तेही तुम्ही घेऊ शकता. तर तेच पाणी घेऊन तुम्ही पुन्हा भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण करू शकता. तर हे जे पाणी आहे तर ते पाणी जो आजारी माणूस आहे तर त्यांना आपल्याला प्यायला द्यायचे आहे. तर मंदिरात केलं तर अतिउत्तम, पण मंदिरामध्ये गर्दी असते तर घरी केलं तरीही चालेल. पण बघा, मंदिरामध्ये जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता असते आणि त्यामुळे जमेल तर मंदिरामध्ये तुम्ही करा. तर प्रत्येकाच्या घरामध्ये शिवपिंड हे असणं खूप गरजेचं आहे. तर दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ तीळ आहे. तर अभिषेक झाल्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकरांच्या पिंडीला भस्म लावायचं आहे. यासोबतच बेलपत्रही अर्पण करायचं आहे. तर बेलपत्र अर्पण करताना ते कधीही खराब झालेलं किंवा चिरलेलं नसावं.
तर तीन पानं असलेलं बेलपित बेलपत्र हे आपल्याला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करताना ते पालथे आणि बेलपत्राचा जो देठाचा भाग आहे ज्याला त्याला जी गाठ असते तर ती गाठ तोडून त्यानंतर आपल्याला हे बेलपत्र पालथं अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला फुलंही पांढरी फुलं मिळाली तर तेही अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर शिवामूठ तीळ तर ही आपल्याला अर्पण करायचे आहे. तर हे आपल्याकडून दान होतं. त्यानंतर पूजा झाल्यानंतर ही पूजा तुम्ही दिवसभर ठेवू शकता किंवा दोन तीन तासानंतर ही पूजा तुम्ही उचलू शकता. तसेच ज्यांना पहिल्या सोमवारी शिवलीलामृताचं पठण करणं शक्य झालं नाही तर त्यांनी या दुसऱ्या श्रावण सोमवारी सुरुवात करू शकता. ज्यांना हेही नाही जमणार तर त्यांनी शिवलीलामृताचा अकरावा अध्याय आवर्जून पठण करा. तर असे म्हटले जाते की शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण केल्याने रुद्राध्याय पठण करण्याचे फळ मिळते आणि त्यामुळे तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही हे पठण करू शकता. याच यासोबतच या दिवशी या उपवासामध्ये मिठाचा कोणताच पदार्थ खाल्ला जात नाही, त्यामुळे चुकूनही तुम्ही मिठाचा वापर कोणत्याही पदार्थासाठी करू नका. तर यासाठी तुम्ही फक्त फळं खाऊ शकता किंवा बिना मिठाचे पदार्थही तुम्ही खाऊ शकता जे उपवासाचे असतील ते. तर या प्रकारे तुम्ही उद्याच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या श्रावणी सोमवारची पूजा करू शकता आणि त्यासोबतच भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर ही एक वस्तू आवर्जून तुम्ही अर्पण करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.